नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची. आम्ही दाखवून देतो मग आम्ही कितीचे मोर्चे काढू शकतो. आज आमच्या मराठी मातीचं हे दुर्दैव आहे की आम्हाला आमच्या महाराष्ट्रात, आमच्या स्वतंत्र भाषिक राज्यात मराठीच्या अधिकारांसाठी भांडावं लागतंय. हे आमचं दुर्दैव आहे.
पण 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 sir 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 आपण बघितलंय की जैन ज्यावेळी इथे आंदोलन करत होते तेव्हा मोठ्या संख्येने इथे आलेलं पाहायला मिळालं.
पण ह्याच्या पुढे हे सहन केलंच जाणार नाही कोणत्याही परिस्थितीत.
आपली लोक कुठे कुठेही केली गेली.
मॅडम, तुमचा गैरसमज आहे.
आपली लोक कुठे?
तुम्ही बघा, आता बघा, फक्त इथे येऊन आंदोलन केली गेली, त्याला विरोध नाही झाला, त्याच्यावर किती कारवाई झाली?
तुम्ही धमकी दिली पहिले अगोदर लोकांना शासनाने शासनाने लोकांना अगोदर
आम्ही फक्त बाईट देत होतो, अजून आमचे कार्यकर्ते यायचे, गोवर्धन साहेब पण येतात, लक्षात घ्या.
आहे का?
फक्त बाईट देणं, बाईट देत होतो, बाईट देत होतो तरी आम्हाला इथे उचलून आणलं.
शासनाने बघायचं आहे, शासनाला
मला नोटीस सुद्धा दिल्या होत्या.
मराठी अधिकारी
इथला मराठी माणूस आहे, मराठी माणसाचं राज्य आहे, स्वतंत्र मराठी भाषिकांचं राज्य आहे. किती माणसं म्हणजे काय, उद्या अखंड मराठी समाज इथे उतरेल. ही जर नाटकं बंद नाही झाली तर अखंड मराठी समाज मात्र इथे उतरल्याशिवाय राहणार नाही, मात्र निश्चितपणानं.
संविधान
मुंबई पोलिसांनी नोटीस.
मागे काय तो
अरे तेच तर आम्ही सांगतो ना, मराठी माणसाला नोटीस काय येतात वारंवार? इथे एवढा प्रकार घडला, त्याच्यावर काय कारवाई केली पोलीस प्रशासनालाही संबंध? आता आम्हाला उचलून आणलं ना, किती जणांना उचललं त्या दिवशी?
हो सर.
प्रश्न आहे आमचा, किती जणांना उचललं तुम्ही त्या दिवशी? गृहनिर्माण विभागांची आकडेवारी जाहीर करावी.
करणार आहे आता तुमची
नक्कीच आमचे जे काही संकट मराठी माणूस एकत्र येईल आणि पुढची भूमिका मात्र निश्चितपणाने ठरवेल. भूमिका सगळेजण मराठी समाज, मराठी माणूस एकत्र येऊन, खरं तर मी अजून वारंवार सांगतो, हा प्रश्न मराठी किंवा जैन या प्रकाराचा नाही, हा सामाजिक प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे.
ए बस ना ग, झाला की बाई, झाला की, काढ तू, ठीक आहे,
जातीयवादाचा रंग देऊन लोकांची भाषा करावू नये, बस एवढा.
अरे किती वेळ घेशील एकच मुद्दा?
हे आम्ही आज निवेदन देण्यासाठी म्हणून इथे आलो होतो.
अरे ते.
आम्ही आंदोलन किंवा काही मोर्चा करणार नाही. अरे एवढी हिंमत जर हे मोर्चा तुम्ही रोखू शकत नाही तर ज्या दिवशी मराठी माणूस खऱ्या अर्थाने उतरेल ना, तुमची पोलीस प्रशासन सगळी व्यवस्था कमी पडेल, एवढं मात्र निश्चितपणाने सांगतो.